आपण मागील भागात बघितले होते सुयोग निखिलला भेटायला मित्रांसोबत त्याच्या गावी गेला. घरी वेदिकाजवळ त्याने अनामिकाला थांबवले होते. अनामिका बहिणीसारखी वेदिकाची काळजी घेत होती. काय हवं काय नको ते सगळं बघत होती. तिला कोणतेही काम करू देत नव्हती. अगं अनामिका, तू माझी किती काळजी घेते ग एका बहिणीसारखी. बरं झालं तू थांबली नाहीतर माझ्या सोबतीला, नाहीतर मी एकटे खूप बोर झाली असती. आता मी आहे ना, काळजी क काळजी नका करू. अनामिका ही चांगलीच रुळली होती. वेदिकाने तिला परकेपणाची जाणीव होऊ दिली नाही. अनामिका, तू आता इथेच थांब. माझी डिलिव्हरी होईल, मला मदतीची पण गरज आहे आणि तुलाही आसरा मिळेल. मी राहील पण अगोदर सुयोगला विचार. मी इथे राहिलेले त्याला कदाचित आवडले नाही तर? तसं नाही गं, तो मनाने खूप चांगला आहे. तो कधीच नाही म्हणणार नाही. खूप नशीबवान आहे मी आहे तुला सुयोग सारखा समजदार नवरा मिळाला. हो हो मग I am lucky म्हणत वेदिकाने तिचे प्रेम व्यक्त करत होती. तशी सुयोगची मावशी येणार आहे पण मला त्यांची कामात पण तुला त्यांची सुद्धा कामात मदत होईल. बरं म्हणत अनामिका किचनमध्ये निघून गेली. वेदिकाला कधी कधी घरात वेगळे भास व्हायला लागले. कधी तिच्यासोबत घरात वावरताना तर कधी आपल्यावर कुणीतरी नजर ठेवत आहे असे तिला सारखे वाटायचे. या अगोदर तर कधीच असे जाणवले नाही आणि आता असे भास का होत असतील या विचाराने वेदिका एकदम भारावून गेली होती. काय करावे तिला काहीच समजत नव्हते. सुयोगला फोनवर न सांगितलेले बरे, नाही तर तो उगाच काळजी करत बसेल आणि दोन दिवसासाठीच तर गेला आहे, आल्यावर सांगेल अशी अनामिका तशी अनामिका आहेच सोबतीला. इकडे निखिल सोबत काय झाले हे जाणून घ्यायची सर्वांना उत्सुकता लागली. सर्वांचे लक्ष निखिलच्या बोलण्याकडे होते. तो सांगत होता. मी त्यादिवशी वेगाने गाडी चालवत होतो. तितक्यात पाठीमागून एक गाडी आली. त्यावर दोन तरुण बसले होते. त्यांनी गा त्यांनी जवळ गाडी आणत त्यातला एक जण सो ब्युटिफुल म्हणत ते निघून पुढे निघून गेले. मी त्यांच्याकडे बघितले व त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून गाडी चालवत राहिलो. थोड्याशा वेळ थोड्या वेळाने परत दुसरी गाडी आली. तो जवळून जाताना सो स्वीट बोलला व समोर जात असताना मागे वळून बघत होता. मला त्या गोष्टीचा राग आला. मी त्याच्यावर ओरडलो पण ते तो समोर निघून गेला. मी घरी जायच्या घाईत त्यात असे असले नमुने भेटले जे माझ्याकडे बघत असले कमेंट करत होते. मला विचार यायला लागला, मला हे असे का बोलत आहे? म्हणून मी गाडीच्या आरशात माझा चेहरा बघितला. तो ठीकठाकच होता. मग हे असे का बोलले असावे असा विचार करत होतो. तितक्यात मागून एक गाडी आली. त्यावर माझ्याच वयाचा एक व्यक्ती होता. तो मला काहीतरी बोलला पण मला ते ऐकले पण मला ते ऐकू आलं नाही व स्पीड वाढवत समोर निघून गेलो.
त्यानेही गाडीची स्पीड वाढवत तो माझ्या पाठीमाग माझ्या गाडीच्या समोर येऊन थांबला. अहो तुमच्या मिसेसचा साडीचा पदर साडीचा पदर घ्यायला सांगा, तो चाकात जाईल असे बोलून तो निघून गेला. हे ऐकून त्याच्याकडे बघतच राहिलो. माझी मिसेस म्हणून मी मागे वळून बघितले तर गाडीवर कोणीच नव्हते. त्याच्या बोलण्याने माझ्या मनात मनात नाही त्या त्या कल्पना यायला लागल्या. या अगोदर दोघे असेच काहीतरी बोलून गेले. त्यांनी आपल्या गाडीवर कोणीतरी आहे असे बघितले असेल. माझ्या मनात जास्तच भीती भरली. मी गाडी जोरात घेऊन त्याला ओव्हरटेक करत होतो. त्याच्या गाडीत एक स्त्री बसलेली होती. आताच तर त्याच्या गाडी त्याच्या गाडीत कोणीच नव्हते, मग ही कुठून आली? आणि इतक्या रात्री पायी चालणारे दूरदूरपर्यंत कोणीच दिसत नव्हते. मला तर अजूनच भीती वाटायला लागली. मी तिच्याकडे बघितले, ती खूप सुंदर दिसत होती. तिचे लांब केस. मनात भीती असूनही मी तिच्याकडे बघतच होतो. तिनेही माझ्याकडे बघितले व गो खूप गोड स्माईल देत हात हलवत बाय करत होती. मी तिच्याकडे निरखून बघत होतो तर ती सुंदर स्त्री तीच होती. मी इतका घाबरलो की गाडी ओव्हरटेक करत पुढे निघून गेलो. सुयोग आणि मोहित निखिलला समजवत होते, ए तुला भास झाला असेल, एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जा. अरे तुम्ही माझ्यावर विश्वास का नाही करत? माझ्यासोबत एकदा नाही तर वारंवार असे घडते. ती मला लग्न करण्यास दबाव आणत आहे. तुम्हाला कसं सांगू माझी मनस्थिती, माझा जीव गुदमरतो रे. म्हणून एकदम निखिलच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. निखिलची मानसिक अवस्था खूपच खराब होती. निखिलला काय करावे हे सुचत नव्हते. विकासही पुढे येऊन निखिलला समजवत होता, जे आपल्यासोबत घडलं त्याची भीती अजूनही तुझ्या मनात बसली आहे. तुझ्यासारखे विसरण्यासारखे तर नाही आहे. हे सर्व आठवले की आजही अंगावर काटा येतो. पण हे आपल्याला विसरायलाच हवं. निखिल तूही ती भीती मनातून काढून टाक. तो एक भूतकाळ आहे. तितक्यात सुयोगचा फोन वाजला. हॅलो, हां वेदिका बोल ना. वेदिका, तुम्ही निघाले का? निखिल भाऊजींची तब्येत कशी आहे? सुयोग, तो ठीक आहे पण आता आम्ही पण थोड्या वेळाने निघणार आहोत. आणि तुम्ही दोघी कशा आहात? वेदिका, हो मी पण ठीक आहे. अनामिका घेते माझी काळजी. बरं या या सावकाश म्हणत वेदिकाने फोन ठेवते असे म्हटले व फोन ठेवला. अरे सुयोग, ही अनामिका कोण? कोणी पाहुणी आली आहे का की कामवाली ठेवली आहे? सुयोग अनामिकाबद्दल थोडक्यात माहिती सांगतो आणि तिच्या सौंदर्याची पण स्तुती करतो. तिच्या सौंदर्यावर तू मोहित होऊ नको म्हणजे झालं असं म्हणत विश्वा विश्वासने सुयोग मस्करीत टोमणा मारला. विश्वासने सुयोगला मस्करीत टोमणा मारला आणि सर्व त्यावर खळखळून हसले.
निखिलला निखिल व जया यांचा निरोप घेत ते सर्व निघाले. इकडे वेदिकाही सुयोगची वाट सुयोग येण्याची वाट बघत होती. तिला भीती वाटत होती. राहून राहून तिच्या मनात यायचे, खरंच आपल्या घरात कुणीतरी वावरते की मला भास होतो. मग अनामिका, मला घरात कोणीतरी वावरत आहे असे वाटते, कोणी आपल्यावर लक्ष ठेवत आहे असे वेदिका अनामिकाला सांगत होती. मला तर तसं काही वाटत नाही, तुला भास झाला असेल असं अनामिका म्हणाली. मलाही असेच वाटते, कदाचित मला भास झाला. बरं ते जाऊ दे, आपल्याला छान मसाला भेंडी बनव, मग आपण जेवण करू. हो म्हणत अनामिका किचनमध्ये गेली व वेदिका अंगणामध्ये चक्कर मारत होती. तिच्या डोक्यामध्ये राहून राहून तेच विचार विचार येत होते. अनामिकाने स्वयंपाक बनवला व दोघींचे जे दोघींनी जेवण केले. थोडा वेळ टी व्ही बघितला व झोपायला गेल्या. सुयोग बाहेरगावी गेल्यामुळे वेदिका अनामिकाला तिच्या रूममध्ये झोपायला बोलवत होती. वेदिकाला औषधे घेतल्यामुळे लवकर झोप लागत होती. वेदिका झोपली व थोड्याच वेळाने अनामिका सुद्धा झोपली. गाढ झोपेत असताना आपल्या पोटावरून कोणीतरी हात फिरवत आहे, आपल्या बाळाला कोणीतरी कोणीतरी स्पर्श करू पाहत आहे असे वेदिकाला जाणवले. तशी ती घाबरून ताडकन उठून बसली. ती खूप घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. तिने इकडे तिकडे पाहिले तर तिथे जवळ कोणीच नव्हते. अनामिकाही गाढ झोपलेली तिला दिसली. ती विचार करत होती, काय करावे, कोण असेल आपल्या जवळ, कोण आला असेल आपल्या पोटावर हात फिरवायला. भीतीमुळे तिच्या घशाला कोरड पडली होती. तिने घड्याळाकडे बघितले तर रात्रीचा एक वाजला होता. आपल्याला कदाचित भास झाला असेल किंवा स्वप्न पडले असेल असे तिला वाटले. ती उठून किचनमध्ये गेली. फ्रीजमधून बॉटल काढून पाणी पिले व रूममध्ये येऊन पुन्हा झोपली. पुन्हा तिच्या डोक्यात तेच तेच विचार येत होते. काय करावे तिला काहीच सुचत नव्हते. निखिल केव्हा येईल ही हीच त्याची तिची ओढ होती. निखिलची ती सतत वाट बघत होती. तिला झोपच लागत नव्हती. परत तेच तेच आठवत होते. ती विचार करत होती, आपल्या पोटावरून हात कोणी फिरवला, आपल्या बाळाला कोण स्पर्श करू पाहत आहे, त्याला कोणी इजा तर करणार नाही अशी तिला आता राहून राहून भीती वाटायला लागली. या अगोदर तर या घरात कोणीच कधीच भी कोणतीच कधीच भीती वाटत नव्हती आणि आता हे सर्व माझ्यासोबत का घडत आहे? अनामिकाला उठवावे असे तिला वाटले, पण दुसऱ्या क्षणी विचार केला, झो नको झोपू दे तिला, तिला मलाच भास झाला असेल असे म्हणत ती डोळे बंद करून पडली. इकडे सर्व घरी यायला निघाले. रात्रीचे दहा वाजले होते. सर्वांना भूक लागली होती. रस्त्यात एखादे हॉटेल दिसले दिसते दिसते का हे सर्वजण बघत होते. ए मोहित, ते बघ समोर मोठे हॉटेल दिसते आहे, तिथे थोडा वेळ गाडी थांबवूया असे सुयोग बोलला. हो चल यार, मला पण खूप भूक लागली आहे, अक्षय म्हणाला. मोहितने गाडी थांबवली व हे सर्वजण हॉटेलमध्ये गेले. ए चला आपण थोडी थोडी ड्रिंक घेऊ व मग जेवण करू असे विकास बोलताच सर्वांनी होकार दिला. ए मोहित, थोडीच घे, आपल्याला लांब जायचे आहे आणि तुला गाडीसुद्धा चालवायची आहे असे सुयोग मोहितला बोलला.
हो रे बाबा, थोडीच घेणार. सर्वांनी थोडी थोडी ड्रिंक घेतली व जेवण केले. थोड्या वेळाने ते पुन्हा गाडीच्या प्रवा पुढच्या प्रवासाला निघाले. ए खरंच त्याला ती दिसली असेल का? विकास. ए तुम्ही तुम्ही पण विश्वास करता का या गोष्टीवर? त्याला भास झाला असेल, असे विकास म्हणाला. मोहित. हो ना, कसं शक्य आहे? इतक्या वर्षानंतर त्याला ती दिसली. अक्षयच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट दिसत होते. अक्षय भित्रा आहे हे सर्वांना माहीत होते. त्याच्याकडे बघून विकास म्हणाला, ए अक्षय, जास्त विचार करू नको, नाहीतर ती तुझ्याच स्वप्नात येईल बघ. विकासच्या बोलण्यावर सर्वजण पुन्हा एकदा खूप खळखळून हसले. पण अक्षय खूप भिलेला, मनातून खूप भिलेला होता. त्याला काय करावे हे कळत नव्हते आणि त्याला सर्व खरंच आहे हे वाटत होतं. काही अंतरावर गेल्यावर गाडी अचानक खड्ड्यात आदळली. तशी गाडीची स्पीड कमी होती. कमी होत होत गाडी थांबली. हे काय झालं रे? गाडी का थांबली? थांब बघतो म्हणत मोहित गाडीतून खाली उतरला. त्यांच्या गाडीला काय झालं असेल? रस्त्यात अंधारात गाडी थांबली. तो मोहित ओ शीट म्हणाला. नेमकं गाडीला काय झालेलं असेल आणि त्यांना समोर कोणत्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल, पाहूया पुढील भागात. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. Thank you so much.